मराठी अक्षरभारती इयत्ता नववी, विषय मराठी, इयत्ता नववी, अक्षरभारती. कविता बारावी, पुन्हा एकदा, कवयित्री प्रतिमा इंगोले. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा या पद्यपाठाच्या पूर्वार्धामध्ये अभ्यासला आहे की निसर्गातील विविध प्रतीकाच्या माध्यमातून कवयित्रीने मनाच्या भावस्थितीचे यथार्थ वर्णन केलेले आहे, तेही आपण अभ्यासलेले आहे. समाजात बदल व्हावेत व तो प्रगतीपथावर जावा याही अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेल्या. तर मग आज अगोदर पद्याच्या चरणांचे कडव्यांचे प्रकट वाचन करूयात व नंतर अर्थ स्पष्टीकरण अभ्यासूयात. भाग दोन, प्रकट वाचन. पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान, कोसळाव्या खाली मातीत माती व्हावी एक, पुसून टाकीत भेदाभेद पुन्हा एक वेळ. पुन्हा एकदा घुमावा वारा युवक इथला भारला जावा, भुलावी तहान विसरावी भूक नवनिर्माणाची लागावी चाहूल, उजळावी भूमी दिगंतात पुन्हा एकदा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कवयित्री आपणाला सांगतायत, आपणाशी बोलतायत, संवाद साधतायत. पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान. पुन्हा एकदा घालीत पिंगा म्हणजे कवयित्रीला सांगायचं आहे, नवनिर्माणाच्या विचाराने प्रेरित झालेल्या मनाचं यथार्थ वर्णन करताना कवयित्री म्हणतात पुन्हा एकदा पावसाचा जोर, सरींचा जोर वाढावा. पिंगा घालीत म्हणजे स्वतःभोवती गोल गोल फिरत पाऊस पडावा, बेभान होऊन जमिनीवर तो बरसला पाहिजे, जमिनीवर तो पडला गेला पाहिजे, असं या ठिकाणी कवयित्री आपणाला सांगतायत, आपणाशी बोलतायत, आपल्याला एक नाविन्यपूर्ण गोष्ट त्या सांगतायत. पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान, कोसळाव्या खाली मातीत माती व्हावी एक, पुसून टाकीत भेदाभेद पुन्हा एक वेळ. परत अशी एक वेळ यायला पाहिजे की पावसाच्या सरी सरी या गोल गोल पिंगा घालत खाली बरसायला पाहिजेत, खूप मोठा पाऊस पडायला पाहिजे, सगळीकडे पाणीच पाणी व्हायला पाहिजे. आणि मातीत माती, मातीमध्ये माती, जी माती आहे ती मातीमध्ये माती मिसळली पाहिजे, आपले भेदाभेद विसरून गेली पाहिजे, एक जीव व्हायला पाहिजे. याचाच अर्थ कवयित्रीला या ठिकाणी सांगायचं आहे, समाजातील सगळे भेदाभेद मिटून जायला पाहिजे, संपून जायला पाहिजे असं या ठिकाणी कवयित्रीला वाटतंय. समाजामध्ये असणारी चढाओढ, गरीब श्रीमंत, उच्च नीच, जात धर्म, स्त्री पुरुष असा विविध प्रकारचा भेदभाव नष्ट झाला पाहिजे. भेदाभावरहित भेदभावरहित समाजाची नवीन निर्मिती या ठिकाणी व्हायला पाहिजे असं कवयित्रीला या चरणांमधून सांगायचं आहे. त्यांचा हा अर्थ त्यांना इथं अभिप्रेत आहे. आणि समाजामध्ये नाविन्यपूर्ण गोष्टी, सगळे आपण एकसंघ आहोत, एका जोमाने काम करूया, सगळे एकसंघ राहूयात असं या ठिकाणी कवयित्रीला सांगायचं आहे. कवयित्रीला मनाचं यथार्थ वर्णन बोलायचं आहे. मनामधून मनोमन त्यांना हीच गोष्ट अभिप्रेत आहे. पुढच्या चरणांमध्ये कवयित्री सांगतायत, पुन्हा एकदा घुमावा वारा, युवक इथला भारला जावा, भुलावी ताण विसरावी भूक, नवनिर्माणाची लागावी चाहूल, उजळावी भूमी दिगंतात. पुन्हा एकदा कवयित्रीला आणखी एक सांगायचं आहे, कव नवनिर्मितीचे विचार प्रखरतेने मांडताना, नवनिर्मिती नाविन्यपूर्ण गोष्टीत असे विचार प्रखरतेने मांडताना कवयित्री आपल्याशी सांगतायत, पुन्हा एकदा नव्या सुधारणांचा वारा आपल्या समाजामध्ये घुमला पाहिजे. नव्या सुधारणा, नवीन पिढी, युवकासाठी नवीन प्रेरणा, नवीन काहीतरी बदल, अशा गोष्टी इथं झाल्या पाहिजेत. इथल्या तरुणाने मंत्रमुग्ध होऊन मंत्रमुग्ध होऊन तल्लीन होऊन सगळीकडे या गोष्टींचा, नाविन्यपूर्ण बदलांचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे असंही या ठिकाणी कवयित्रींना सांगायचं आहे. आणि या तरुणानं समाजामध्ये वारा इथं प्रत्येक युवकात भारला जावा, इथल्या तरुणानं मंत्रमुग्ध होऊन तहान भूक विसरून नवनवीन गोष्टी करायला हव्यात, नवीन नवीन विचार, नवीन नवीन बदल त्यांनी करायला हवेत, नवनिर्माणाचा त्यांनी ध्यास घ्यायला पाहिजे. नवीन विचारांनी, नव्या कर्तृत्वाने आपली सारी भूमी, सारी वसुधा, सारी सृष्टी त्याने इथं उजळून टाकायला पाहिजे, बेभान व्हायला पाहिजे, भान विसरून त्याने सगळं कार्य करायला पाहिजे असं या ठिकाणी कवयित्रीला वाटते आहे. नवीन विचारानं, नव्या कर्तृत्वानं आपली सारी भूमी धरा उजळून निघली म्हणजे आपल्या भारतभूमीचा प्रखर गौरव होईल, प्रखर तेजाने ती भूमी कीर्ती साऱ्या जगामध्ये पसरेल, सगळ्या जगामध्ये आपल्या देशाचं, आपल्या भूमीचं नाव होईल आणि सगळ्या गोष्टी, सगळी परिपूर्ण यथार्थ चित्रण सृष्टीचं, आपलं आणि मानवतेचं परिपूर्ण होईल असं या ठिकाणी कवयित्रीला वाटतं आहे, कवयित्रीला सांगायचं आहे. कवयित्रीला आपण या माध्यमातून, आपल्या माध्यमातून अशा या गोष्टी या पद्याच्या माध्यमातून सुरेख वर्णन, मनामध्ये चाललेल्या यथार्थ भावांचं वर्णन कवयित्री आपल्याला सांगता आहेत.
कवयित्रीनं समर्पक शब्दात अर्थ या पद्यात सांगितलेला आहे. आपल्या मातृभूमीविषयी नाविन्यपूर्ण बदल व्हावेत, प्रगती व्हावी, त्याची मनोमन त्यांची इच्छा आहे. त्यांनी आपली इच्छा व्यक्त केलेलीही आहे. आपण त्यांच्या या मार्गावर चालूयात. नवीन विचारांचा, नवीन ध्यासाचा विचार आपल्या मनामध्ये रुजूयात. या ठिकाणी हे पद्य समाप्त झालेलं आहे. धन्यवाद.